हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आपण अगोदर शब्दांचे प्रकार पाहिले, आता वाक्यांचे प्रकार पाहू. वाक्यांचे तसे चार प्रकार आहेत. एक मिनिटाचा सराव चालू आहे ना? जे जे शिकले ते ते बोलत राहायचं. पहिला प्रकार आहे स्टेटमेंट्स. शेवटी उद्गार, शेवटी पूर्णविराम असते. मग यात निगेटिव्ह पण वाक्य असतात आणि पॉझिटिव्ह पण असतात. नंतर क्वेश्चन्स. यामध्ये डब्ल्यू एच क्वेश्चन आणि व्हर्बल क्वेश्चन हे दोन प्रकार आहेत आणि शेवटी क्वेश्चन मार्क. तिसरा प्रकार आहे कमांड्स ऑर ऑर्डर्स आणि शेवटी फुल स्टॉप असतो. चौथा प्रकार आहे एक्सक्लॅमेशन्स आणि शेवटी उद्गारवाचक चिन्ह, उद्गारवाचक वाक्य आणि उद्गारवाचक चिन्ह. Statements. This is a ball. हा चेंडू आहे. Those are not ants. त्या मुंग्या नाहीत. She can cook rice. ती भात शिजवू शकते. I have not a mobile. माझ्याजवळ मोबाईल नाही. दुसरा प्रकार आहे क्वेश्चन्स, डब्ल्यू एच क्वेश्चन आणि verbal question. Where are you? तू कुठे आहेस? हा डब्ल्यू एच क्वेश्चन आहे. Is she a doctor? ती डॉक्टर आहे का? म्हणजे हो किंवा नाही. Can they eat an ice cream? ते आईस्क्रीम खाऊ शकतात का? Yes or no. Has he a car? त्याच्याजवळ कार आहे आहे का? Yes or no. Commands or orders. Open the door. दार उघड.
Don't laugh. हसू नको. Please shut the window. कृपया खिडकी बंद कर. Please don't forget message. कृपया निरोप विसरू नको. यामध्ये पहिलं आणि तिसरं वाक्य, हे वाक्य प्लीज आणि व्हर्ब आणि नुसत्या व्हर्बनी सुरू होतात. या वाक्यांमध्ये यू आहे, you subject आहे असं समजलं जातं आणि त्यानुसार वाक्य म्हटले जाते. चौथा प्रकार आहे एक्सक्लॅमेशन्स. हे वाक्य शेवटच्या चिन्हांमुळेच ओळखले जातात, उद्गारवाचक चिन्ह. How slow it is. ते किती हळू आहे. What a lovely garden. किती सुंदर गार्डन आहे. Oh, there you are. ओ म्हणजे तू आहेस तर तिथे. Happy birthday Mona. Mona, तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा. एक्सक्लॅमेशन वाक्य बनवताना वाक्यात नाऊन असेल तर उद्गारवाचक वाक्यामध्ये व्हाटने वाक्य सुरू होते आणि ए किंवा ॲन असेल तर ए किंवा ॲनच्या अगोदर व्हाट येते. Example, It is a wonderful story. ती आश्चर्यकारक गोष्ट आहे. या वाक्यामध्ये ए आहे म्हणून वाक्याची सुरुवात व्हाटने होईल आणि एपासून वाक्य लिहायचं. What a wonderful story. आणि मग पुन्हा सुरुवातीपासून लिहित आणायचं, म्हणजे it is सोडलं होतं ना आपण, ते घ्यायचं. पहा, एच्या अगोदर व्हाट, मग वाक्य तसंच what a wonderful story आणि मग सुरुवातीपासून सोडलेले शब्द it is आणि शेवटी उद्गारवाचक चिन्ह. या वाक्याचा अर्थ झाला, किती आश्चर्यकारक गोष्ट आहे ही. वाक्यामध्ये जर very, really, extremely, absolutely, quite, so असे शब्द असतील तर त्या वाक्यांच्या सुरुवातीला हाऊ शब्द येतो. It was very slow. आता याच्यात व्हेरी आहे, मग व्हेरीच्या जागेवर how, how slow आणि मग सुरुवातीपासून how slow it was आणि इटमध्ये आला म्हणून याचा आय लहान झाला आणि शेवटी उद्गारवाचक चिन्ह. How slow it was.
I was extremely terrified. Extremely या शब्दाच्या जागेवर हाऊ आणि मग त्याच्या पुढचे शब्द लिहायचे. हाऊ टेरिफाईड आणि मग सुरुवातीपासून I was, how terrified I was आणि exclamation mark. It is strange. आता हे वाक्य असंही होऊ शकते, it is very strange. म्हणजे व्हेरीच्या जागेवर आपण हाऊ धरला, how strange it is आणि उद्गारवाचक चिन्ह. म्हणजे त्या वाक्यात कुठे व्हेरी येऊ शकते तो विचार करून घ्यायचा. Ideas are so valuable. So, सोच्या जागेवर how, how valuable ideas are, exclamation mark. आलं ना लक्षात? आता काही ट्रान्सलेशन्स पहा. काय सुंदर ड्रेस आहे. What a beautiful dress is. काय सुंदर घर आहे. What a beautiful house is. किती आळशी मुलगा आहे. What a lazy boy is. किती सुंदर दृश्य आहे. What a beautiful scene it is. तुझे हात किती थंड आहेत. How cold your hands are. किती सुंदर फूल आहे. What a beautiful flower it is. किती भयानक रात्र आहे. What a terrible night. मी किती आनंदी होतो. How happy I was. किती गरम आहे. How hot it is. किती गोड. How sweet. किती घाबरलो मी. How terrified I was. किती स्वच्छ पाणी आहे. How clean water it is. काही छोटी छोटी वाक्य पाठच करून घ्यायची. किती गरीब मुलगा आहे. How poor boy he is.
मला माझ्या देशाचा किती अभिमान आहे. How proud I am of my India. अरे बापरे! Oh my God. बिचारा, पुअर. काही उदाहरणं आहेत पहा. His plan is really foolish. How foolish his plan is. He was very slow. How slow he was. I was very lucky. How lucky I was. Time is moved very fast. How fast time is moved. ही सगळी वाक्य व्हेरीची आहेत म्हणून वाक्याची सुरुवात हाऊने झाली. That sound is very dangerous. How dangerous that sound is. He is a kind person. What a kind person he is. He is a great man. What a great man he is. I was very carefree. How carefree I was. You are working very hard. How hard you are working. This wood is very strong. How strong this wood is. It is a brave child. What a brave child it is. She runs very fast. How fast she runs. It is very cold today. How cold it is today. He is an angry man. या वाक्यामध्ये ॲन आहे म्हणून व्हाटने सुरुवात झाली. What an angry man he is. It is very tasty. How tasty it is.
He is absolutely right. How right he is. मला असे वाटते आता तुमचे एक्सक्लेमेशन वाक्य बनवायला कधीच चुकणार नाही. सराव करत राहा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. Good bye. Have a good day.